नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ, तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. सर्वोत्तम तूर बाजारभाव लातूर या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणार आहे. नागपूर तूर बाजार असेल, नागपूर तूर बाजार असेल, अकोला तूर बाजार असेल, जालना तूर बाजार असेल, वाशिम तूर बाजार आहे. तूर मार्केट रेट वाढणार, तूर बाजारामध्ये तेजी येणार. येत्या काही दिवसामध्ये आपण बघितले साठ सत्तर रुपयाचा बाजारभाव आता पंच्याहत्तर रुपयापर्यंत येऊन ठेपलेला आहे. अहिल्यानगरमध्ये वीस क्विंटल अवकाळी पाच हजार पाचशे ते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर जो आहे साठ रुपये प्रति किलोप्रमाणे अहिल्यानगरचा आजचा तूर बाजाराचे अपडेट. तसेच महाराष्ट्रातील इतर मध्ये ठिकाणी अकोला लाल तूर सातशे सत्तावीस क्विंटल अवकाळले बाजारभाव जो आहे सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा अकोलाचा आजचा तूरचा लेटेस्ट अपडेट रेट रेटेड बारा बारा भाव. अमरावती लाल तूर सातशे चोपन्न क्विंटल अवकाळी सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर अडुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो. त्याच्यानंतर तुरीचा बाजारभाव. बीड मार्केटमध्ये पांढरी तूर तेवीस क्विंटल अवकाळी सहा हजार दोनशे ते सहा हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बीड तूर मार्केटचा आजचा बाजारभाव बासष्ट ते सहासष्ट रुपयापर्यंत. लातूर तूर मार्केटमध्ये पाचशे एकोणपन्नास क्विंटल अवकाळी सहा हजार चारशे रुपये सर्वोत्तम दर जो आहे सात हजार पाचशे रुपये आजचा लातूरचा तूर बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीमध्ये आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये एकशे चोवीस क्विंटल आवक आपल्याला दिसत आहे आणि बाजारभाव जो आहे सहा हजार चारशे ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट नागपूर या ठिकाणी चौसष्ट ते अडुसष्ट रुपयापर्यंत आपल्याला नाग सोलापूरमध्ये नऊशे त्र्याहत्तर क्विंटल आवक आले. बाजारभाव जो आहे सहा हजार दोनशे रुपये ते सात हजार तीनशे त्र्याहत्तर रुपये. सोलापूरचा आजचा तूर बाजारभावाचा अपडेट बासष्ट ते चौऱ्याहत्तर रुपयापर्यंत प्रति किलोचा बाजारभाव सोलापूर या ठिकाणी आजचा बाजारभाव तुरीचा लेटेस्ट मार्केट बाजारभावाचे अपडेट आपल्याला दिसत आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये चारशे क्विंटल आवक आले सहा हजार तीनशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला वाशिम शहरामध्ये सरासरी दर जो आहे एकसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत. वाशिममध्ये लाल तूर तीनशे तीस क्विंटल अवकाळले सहा हजार पाचशे ते सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. यवतमाळमध्ये सात क्विंटल अवकाळले सहा हजार तीनशे ते सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव यवतमाळ मार्केटमध्ये सरासरी दर त्रेसष्ट.